हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हां. अ, श्री स्वामी समर्थ बोला ताई.
श्री स्वामी समर्थ. हा ताई, हो हो, अनुभव शेअर.
अनुभव शेअर करायचा आहे का? कुठून बोलताय ताई?
मी कोकणात कोकणातून बोलते, मालवणवरून.
आ? अरे वाह! बरं, बरं. बोला ताई. नाव सांगायचंय का?
हा, राहू द्या, नंतर मग कधी.
बरं, बरं, बरं. काय अनुभव आला ताई?
हा हा ताई, आता गणपतीत खूप मोठा खूप मोठा प्रसंग झाला.
हां. काय झालं?
गणपतीत माझ्या मुलाचं मोठं ऍक्सिडेंट.
अरे बापरे!
खूप मोठं. अमेज घेऊन जात होता.
हां.
हायवेला बीचवरच नवीन टायर घातलेले होते.
काय, काय?
नवीन टायर घातले होते.
हां.
नवीन होते टायर, असे जुने पण नव्हते.
हां.
आणि बीचवर वर गेला आणि त्या हायवेलाच दोन्ही टायर फुटले.
अरे, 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 अरे!
आणि गाडी एकदम अशी हेच झाली, म्हणजे थांबेनाच, हलायलाच लागली एकदम असं.
अरे, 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 अरे!
ते गाडी ब्रेक पण नाही, काहीच नाही. टायर पुढचे फुटले ना. मागचे असते तर गाडी थांबली असती जाग्यावर.
हो. बरोबर, बरोबर.
पुढचे हे झाले आणि मग गाडी अ, डाव्या साईडला होती, डाव्या जात होता तो, डाव्या साईडच्या फुटपाथवर चढून भिंतीला जाऊन आपटली.
अरे! हां. हां. बापरे!
भिंतीला जाऊन आपटली आणि गाडी फिरली परत मागे आणि टर्न घेऊन दोन्ही रस्त्याच्या मध्ये असं हे असतं ना, मध्ये झाडं लावलेली आहे, ते क्रॉस करून तिकडचा रस्ता क्रॉस करून पुढच्या भिंतीला जाऊन आपटली.
अय्या! हो, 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 हो. बापरे! बापरे!
आणि खूप मोठं ताई, खूप मोठं एवढं ना गणपती खराब होते आणि खूप मोठं एवढं हे झालं ना.
बापरे! बापरे! खरंच गणपती विघ्न विनाशकच आहेत खरंच.
आणि मग आणि तिकडच्या आणि मेन म्हणजे दोन्ही रोडला गाडी नव्हती, कोण माणूस नव्हतं, कोणच नव्हतं,
मग केवढं बापरे! नशीब नाहीतर त्यांनाही काहीतरी झालं असतं ना मध्ये, तर वाहनं वेगात असतात.
कोणच नव्हतं. हा हा, कोणच नव्हतं आणि हायवेला कसं गाड्या फास्ट असतात.
हो. आणि त्याने हेल्मेट घातलेलं होतं ना?
त्यामुळे ते तरी हा हा, फोर व्हीलर होती.
अच्छा, फोर व्हीलरच असं झालं?
फोर व्हीलर हो, अमेज होती.
बापरे! बापरे! बापरे!
अमेज होती आणि त्याने पट्टा घातला, पट्टा बेल्ट होता ना लावलेला, तो बेल्ट असा पुरा म्हणजे ब्रेक लावेल तसं तसं दणके बसायचे ना, पुरं शर्ट फाटलं.
ओ बापरे! हां, हां. आई गं!
त्या बेल्टने आणि पुरं असं काळे निळे पट्टे आले छातीवर.
बापरे! बाई गं!
आणि असं ब्रेक लावून पुरं असं खूप म्हणजे त्याने हे केलं. इकडची भिंत दोन्ही रस्ते क्रॉस करून आणि कशी आणि उलटी झाली नाही का ताई, सरळ गेली गाडी.
बापरे! एवढी मोठी गाडी कशी गेली असेल इकडून तिकडे? बापरे, बापरे! आणि तो कसा काय बाहेर फेकला गेला मग?
तो बाहेर नव्हता निघाला, तो तिकडे जाऊन आपटला आणि गाडीतच होता. मग तिकडून दुसरी गाडी आली, त्यांनी बघितलं आणि मग थांबलं आणि त्याला मग गाडीतून बाहेर काढला.
बापरे!
कारण अमेज ना ताई आता म्हणजे ती होणारच नाही रिपेअर असं सांगितलंय.
बापरे!
एवढी चेपली म्हणजे पुरं असं एकदमच चेपली.
अरे, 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 अरे! आणि मग त्याला मार वगैरे ताई?
आणि मग त्याला गाडीतून बाहेर हा ताई, तेच मोठं आहे. त्याला ना असे फक्त असे जिथे ते ब्रेक लावला तिथे असे मानेला दणके बसले ना, ते मानेचं हे झालं फक्त, मानेच्या शिरा सुजल्या आणि मानेला पट्टा लावला.
हं. हां, हां, हां. बापरे!
आणि बाकी काय एम आर आय केला लगेच, हे केलं.
हां.
तर मग पाटील मानेच्या आणि शिरा असे ते पाठीपर्यंत सुजलेलं.
बापरे!
आणि काय एम आर आय नॉर्मल. नंतर ते म्हणाले सी टी स्कॅन करावं बघू एम आर आय करून.
हां.
तर सी टी स्कॅन नाही करावं लागलं ताई, स्वामींच्या कृपेने सगळं एवढं एवढं मोठं संकट ना ताई, खूप मोठं, खूप मोठं एकदम.
अरे वाह! <unintelligible> खरंच ताई. म्हणजे मी तर ऐकूनच शॉक झाली.
काय हे
ह्या रोडवरून त्या रोडला गेली.
तो त्या रोडला म्हणजे ह्या भिंतीपासून त्या भिंतीपर्यंत गेली.
आणि किती आपटत-आपटत गेली असेल ताई ती.
आपटत म्हणजे एकदमच. आता ती गाडी घेऊन गेले ते लोक, पण ती गाडी रिपेअरच होणार नाही म्हणून सांगितलं.
हां. बाप!
म्हणजे गाडीची काय हालत झाली असेल बघा.
काय हालत झाली असेल. तो बेल्ट लावलेला होता म्हणून, नाहीतर आतमध्ये उलटं-पालटं फिरलं गेलं असतं ना माणूस.
हा काय आणि तो एकदमच हे आलेले सगळे गाडी बघायचे आणि माणूस कुठे आहे त्या गाडीतला, गाडीतला माणूस कुठे आहे असंच विचारायचे.
आई गं! आणि बाजूला कोणी बसलेलं नव्हतं बरं.
कोणच नव्हतं, तो एकटाच जात होता.
ते नशीब ताई. नाहीतर कसं.
आणि नंतर मग त्यांनी तसं दुसरी गाडीवाले आले, त्यांनी त्याला गाडीतून बाहेर काढला. म्हणजे बाहेर निघता येत नव्हतं ना, एकदम पुढची बाजू चेपली होती.
बरोबर. आई गं!
मग त्याला बाहेर काढलं, त्याला बाहेर बसवलं, पाणी बिणी दिलं. नंतर मग तिथले लोक आले, सगळे जमा झाले. आणि मग ते पुढचं आपलं गाडी हे करायचं, पोलीस स्टेशनला कळवायचं, असं कळवावंच लागतं ना तिथे.
अरे, अरे! हो, कळवायलाच लागतं.
हे झालं हायवेला सगळं झालं.
पण ती एवढी भारी गाडी तरी कसं काय असं झालं बरं?
काय माहीत, कायच समजलं नाही.
आणि तसे कसे उन्हाळ्याचे दिवस पण नाहीये म्हणायला गेलं तर टायर उन्हामुळे फुगले असतील किंवा काय.
हां, काहीच नाही. आणि आता नवीन टायर बदलले होते, कारण गणपतीत आमच्याकडे जरा सगळीकडे धावपळ असते ना.
हां, हां.
ते वाहन व्यवस्थित असलेलं बरं, कुठे जायचं असेल पटकन काय, त्यामुळे अगोदरच सगळं करून घेतलं होतं सगळं.
बरोबर, बरोबर. बापरे!
खूप खूप एवढं मोठं संकट ना, खरंच स्वामींनी खरंच एवढं सम असं जसं मांडीवर घेऊन आणतात ना तसं माझ्या मुलाला आणलं एकदम.
खरंच स्वामींनी वाचवलं, गणपती रायांनी. बाई गं!
एकदम असं म्हणजे थेंबभर कुठे रक्त नाही आलं, कुठे काहीच नाही आणि चालत आला तो घरी.
कशी बापरे! स्वामींची कृपा ताई.
हां, अगदी व्यवस्थित. तिथे एक तास होता, मग फोन केला, मग इथून सून आणि गेले, त्याला तिथे हे केलं, घेतला, एम आर I केले आणि आले.
हं. बा हां. बापरे!
खरंच.
म्हणजे ती कल्पनाच करवत नाही ताई मला तर.
खूप ते गाडीचा फोटो बघितला ना तर असं ना काय असं बघूनच गाडीचं एकदम काय खूपच बेकार हालत. ते सगळेजण म्हणायचे ह्या गाडीतला माणूस कुठे आहे?
तो फोटो पाठवा गाडीचा ताई हां.
तो मला फोटोच नाही देत. ते मी पण असा दुसऱ्या म्हणजे पुतण्याच्या ह्याच्यावर बघितला.
बापरे!
मला दाखवत नाही तो.
बरोबर आहे ना, कसा दाखवेल?
हो.
कल्पनाच म्हणजे तुम्ही तर म्हणजे एकदम शॉकमध्येच गेला असाल.
मी काय एकदमच म्हणजे गणपती होते घरात आणि आम्ही काहीच म्हणजे काहीच समजलं नाही आम्हाला. काय करायचं आणि काय हे करायचं असं.
बापरे!
एवढी हालत बेकारच हालत झाली म्हणजे काय. पण ते काय होतं ना खरंच, कोण होतं म्हणजे असे स्वामीनी एवढं. आणि ते गणपती घरात सकाळी इथून निघाला, घरात गणपतीला नमस्कार केला, गणपतीकडचं एक केळं घेतलं, प्रसाद खाल्ला आणि निघाला पुढे.
हां. ओह! बघा.
डॉक्टर आहे माझा मुलगा ताई.
अय्या!
हा, ऑर्थोपेडिक आहे.
बापरे! बापरे! एवढा मोठा मुलगा आहे तुमचा?
हा, अडतीस वर्षाचा आहे.
बापरे! बघा. अ, मग त्या तो तर त्याला तर सगळंच नॉलेज असेल. हवा प्रमाणातच भरलेली असेल सगळंच.
हा. नाही, तो गाडीच्या बाबतीत कसल्याच बाबतीत त्याची हयगय नसते.
बघा.
कसल्याच बाबतीत नाही. आणि तो सत्तर ऐंशीच्या म्हणजे एकदम नॉर्मल स्पीडने चालवतो गाडी.
नॉर्मल स्पीडने चालवतो. हां.
हा, त्याची कसल्याच गोष्टीत हलगर्जीपणा नसतो.
ताई तुमचीच पुण्याई काहीतरी.
खरंच माझ्या स्वामींनी ना एवढं असं खूप खूप एकदम.
खरंच. स्वामी सेवाच तुमच्या उपयोगी आली आणि गणपती पण होते.
आता माझी एकशे वीस दिवसाची गणपती सेवा मी ह्याच्याकडूनच घेते, दादांकडूनच घेतले मागे सेवा.
कोणत्या दादांकडनं?
आणि ह्या आपल्या सोनवणे दादांकडून.
प्रदीप दादांकडनं. हं, हं.
हा, प्रदीप दादांकडून. म्हणजे मी हे केलं होतं, मेसेज केला होता मला सेवा द्या माझ्या मुलाबद्दल म्हणून, छोट्या मुलाबद्दल.
हां. हो का? अच्छा, अच्छा, अच्छा. हां.
तर मग ती माझी एकशे कालची ती ऑगस्टमध्ये अंगारकी आली ना, तिथून मी सेवेला सुरुवात केली.
हो, हो.
एकशे वीस दिवसांची गणपतीची सेवा चालू आहे माझी.
बापरे!
खरंच एवढा मोठा प्रसंग ना, खूप मोठं भयंकर झालं.
खरं. ताई नवीन जन्म झाला तुमच्या मुलाचा.
खरंच खरंच नवीन झाला.
खरंच स्वामींची कृपा, गणपती बाप्पाची पण कृपा.
खूप खूप खूप.
मग हे सोपं नाहीये ना ताई.
नाही, सोपं ना नव्हतंच ते.
खरंच, खरंच.
मला पण त्याने गाडीचे फोटो नाही दाखवले, काहीच नाही, काय सांगितलं नाही, काय नाही. पण नंतर आमचे पुतणे आणि गेले ना रात्री, ती गाडी न्यायला आली ना लोक, आणि ते मग गाडी घेऊन गेले.
हां, हां, हां.
त्यांनी मध्ये फोटो, कागदपत्र हे सगळं दिलं. तेव्हा तेव्हा मी फोटो आणि बघितले.
हां.
तर मला त्याने काहीच सांगितलं नाही, फोटो नाही, काय नाही, काय
बघा.
एम आर आय केला, आला घरी, हे केलं.
बघा ताई, म्हणजे ते म्हणतात ना हो, सर सलामत तो पगडी पचास.
शर्टातून ते काली काळे असे वळ आलेले. हो हो.
ती गाडी गेली तर जाऊ दे.
त्या गाडीचं काय नाही, पण ती गाडी लकी होती ताई आमच्यासाठी.
हो का?
पहिलीच गाडी होती आणि पहिलं पण दोन वेळ झालं होतं, तरी पण अजिबात जरा पण नव्हतं, नखाला सुद्धा काय लागलं नव्हतं.
हां. हां.
हा, असं दोन वेळ म्हणजे असंच झालं होतं, तरी पण काहीच नव्हतं हे झालं. आणि आता ती गाडी म्हणजे त्यांनी सांगितलं काय तर नाहीच होणार, रिपेअरच होणार नाही ती गाडी.
बघ. होणारच नाही. एवढं हे झालंय.
खूप मोठं झालं, म्हणजे ती एकदम अशी चेपून ना, खेळण्यातली गाडी कशी असते तसं झालं.
हो. अरे, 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 अरे!
एकदमच चेपली गाडी.
बापरे!
हो.
स्वामींची कृपा ताई.
स्वामींची खूप म्हणजे खूप खूप आयुष्यभर मी त्यांच्या चरणाशीच राहीन ताई.
असंच करा ताई.
एवढं मोठं एवढं मोठं हे केलं ना, खूप मोठं केलं.
बरं. आणि त्याला मुलं वगैरे किती आहेत मुलाला?
हा, त्याला दोन मुली आहेत.
अरे वाह!
हो, दोन मुली आहेत.
आणि मग सूनबाई पण डॉक्टर आहे का?
हो, ती पण आहे.
मग ती बरी बरोबर नव्हती आणि.
ती नव्हती, ती दुसऱ्या दिवशी गोव्याला जाणार होती. ती गोव्याला जाते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हो, ती दुसऱ्या दिवशी तीच गाडी घेऊन गोव्याला जाणार होती.
बापरे!
आणि आम्हाला जायचं होतं म्हणून ती मोठी गाडी त्याने आपली ठेवली आमच्यासाठी आणि ती अमेज घेऊन गेला.
बघा. बापरे!
हो.
ऐकून म्हणजे माझे तर काही शब्दच थांबले. काय बोलावं तेच कळत नाही.
खूप खूपच एकदम. आता हे आता पंधरा दिवस होत आले तरी पण म्हणजे काळीज जाग्यावर बसलंच नाही अजून, नुसतं धडधड धडधड धडधडच होतं.
बापरे बाप! खरंच, खरंच.
खरंच ते स्वामींचं स्वामींचे चरण खरंच सोडू नका हां ताई.
खूप मोठा प्रसंग झाला, खूप मोठा. हो.
खूप ताई मी शेअर करते हां अनुभव.
खूपच खूपच एकदम. हां हां करा.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां. श्री स्वामी समर्थ.